तो हा उभा विठेवरी किंवा अनंत अवतार घेशी भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू दिना लागी उद्धरणे. अनंत अवतार घेशी, अनंत अवतार भगवान परमात्म्याने भक्ताच्या रक्षणार्थ आणि दुष्टाचा संहार करण्याकरता घेतलेले आहेत. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती भारत, सगळ्यांना माहिती आहे पहा. पण पूर्णतम आणि परिपूर्णतम, पूर्णतम अवतार प्रभू रामचंद्राचा आहे. कारण का सामर्थ्य कार्य करण्याचं आहे पण स्वातंत्र्य नाहीये. बोलिले वाल्मिक, जसं वाल्मिक ऋषी म्हटले तसंच त्या ठिकाणी त्यांना करावं लागलेलं आहे. पण स्वातंत्र्य सुद्धा आणि सामर्थ्य सुद्धा ज्यांना आहे तो साक्षात श्रीकृष्ण जो भगवान परमात्मा आहे तो परिपूर्णतम अवतार आहे. म्हणून भगवंताचं, भगवान श्रीकृष्णाचं चरित्र ऐकल्याने सांगणाऱ्याच्या जीवनाला सुद्धा आणि ऐकणाऱ्याच्या जीवनाला सुद्धा परिपूर्णतमपणा येत असतो. म्हणून भगवान श्रीकृष्णाचं चरित्र श्रवण करायचं. काल्याच्या कीर्तनामध्ये जन्म त्या ठिकाणी नसतो. मला काही एवढं त्याचं ज्ञान नाही. आता महान सगळे महाराज मंडळी माझ्यासमोर बसलेत, तुम्ही म्हणता हिने काय येड लागल्यासारखं बडबड केली, सकाळी गोळी खाल्ली होती का नव्हती? पण माहिती आहे का, बडबडीचेच पैसे भेटतात मला. विठाला विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
भगवान परमात्मा गोकुळामध्ये आले आणि गोकुळामध्ये आल्याच्या नंतर इतका आनंदी आनंद झाला. एक धावे एकी पुढे आणि एक वाटी सुंटवडे. गुढिया तोरणे गुढिया तोरणे गुढिया तोरणे गुढिया तोरणे
गुडिया तोरणे गुडिया गुडिया तोरणे गुडिया तोरणे.
करीती कथा गाती गाणे, करीती कथा गाती गाणे,
करीती कथा गाती गाणे.
बाळकृष्ण नंदा घरी नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी नंदा घरी,
बाळकृष्ण नंदा घरी नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी नंदा घरी. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
झाला यशोदेला पुत्र झाला यशोदेला.
पुत्र झाला यशोदेला.
झाला यशोदेला पुत्र झाला यशोदेला.
झाला यशोदेला पुत्र झाला यशोदेला.
गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
एक धावी एक पुढे वाटी ताटी सुंडवडे.
एक धावी एकी पुढे वाटी ताटी सुंटवडे.
एक धावी एक पुढे वाटी ताटी सुंडवडे.
धावी एकी पुढे वाटी ताटी सुंटवडे.
गवळण, हे गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
हे सुईणेची गडबड झाली दासी जानी येल घाली.
सुईणेची गडबड झाली दासी जनी हेल घाली.
सुईणेची गडबड झाली दासी जानी येल घाली.
सुईणेची गडबड झाली दासी जनी हेल घाली.
गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
जियो श्याम लाला, जियो श्याम लाला, पीली तेरी पगड़ी रंग काला. जियो श्याम लाला, जियो श्याम लाला, पीली तेरी पगड़ी रंग काला. जय हो.
श्यामलाला, जियो श्यामलाला, तेरी तेरी पगडी रंग लाला. श्यामलाला, जियो श्यामलाला, तेरी तेरी पगडी रंग लाला.
मथुरा से आए हैं नंद लाला.
मथुरा से आए हैं
मथुरा से आए हैं नंद लाला.
मथुरा से आए हैं
गोपियों से पड़ गया अब पाला. गोपियों से पड़ गया अब पाला.
जय राधे.
श्याम लाला, जियो श्याम लाला, पीली तेरी पगड़ी रंग काला. जियो श्याम लाला.
श्यामलाला, गिरी गिरी पगडी रंग लाला. श्यामलाला, जियो श्यामलाला, पगडी नंदलाला.
मत रो कान्हा,
पगडा कान्हा,
मत रो कान्हा,
पगडा कान्हा.
तोहि समझावे सुनंदा बुवा, तोहि समझावे सुनंदा बुवा. जियो जियो श्याम लाला, जियो श्याम लाला, पीली तेरी पगड़ी रंग काला, जियो श्याम लाला, जियो श्याम लाला.
गिरी गिरी पगडी नंदलाला, जियो श्याम लाला, जियो श्याम लाला, गिरी गिरी पगडी नंदलाला, जियो श्याम लाला.
जलेबी लड्डू पुआ, खीरा जलेबी लड्डू पुआ, जशोमती घर आनंद हुआ, जशोमती घर आनंद हुआ, जियो श्याम लाला, पीली तेरी पगड़ी रंग लाला, जियो
श्याम लाला, जियो श्याम लाला,
पीली तेरी पगड़ी रंग लाला, पीली तेरी पगड़ी रंग काला.
पगडी नंदलाला.
जय हो.
वा वा वा, जोरदार टाळ्या एकदा यांच्याकडे. खरंच कौतुक करावं तेवढं कमी. थोडं इकडे बघा, आता ऊन नाही लागलं तुम्हाला. विशेष कौतुक महाराष्ट्रातल्या भक्तमंडळीचं करावं तेवढं कमी आहे. डोक्यावरचा पदर आमच्या आजीबाई पडू देत नाहीत. कधी आजपर्यंत अंग हलवलं नाही, कधी आजपर्यंत कुठंच त्या ठिकाणी नृत्य केलं नाही. पण कृष्ण चरित्रामध्ये रंगल्याशिवाय कोणता जीव राहत नाही, यालाच खऱ्या अर्थाने कृष्ण म्हणतात. आणि हा कृष्ण जो आहे ना, आता ही कथा आपण ऐकली ना, हा एक वर्ष आपल्याला एनर्जी देत राहतो. पण प्रत्येक वर्षी महिला मंडळाने थोडा साडीचा खर्च कमी करून 1000-2000 करून प्रत्येक वर्षी एकदा का होईना श्रीमद भागवताची कथा केली पाहिजे बा, एकदा का होईना केली पाहिजे. आणि महिला मंडळाने ठरवलं तर काही करू शकतात. महिला मंडळाने ठरवलं तर घराला स्वर्ग बनवू शकतात आणि महिला मंडळाने ठरवलं तर घराला नरक सुद्धा बनवू शकतात. कारण आणि ह्या सुद्धा कथेचं नियोजन सर्व या ठिकाणी आपल्या मुलींनी, महिला मंडळानेच केलेलं आहे. जोरदार टाळी एकदा त्यांच्याकरता. नाही तर आजकालच्या बायकांचं जर पाहिलं तर सगळ्यात जास्त नाद कशाचा आहे? पटकन पटकन आपल्याला पुढं जायचंय. कशाचा? नटायचा, नटायचा. मोबाईलमध्ये बघून बघून तर ही साडी आणि ही हेअरस्टाईल. आणि बरं इतकं अवघड आहे. पुरुष मंडळी आहेत का? आता संक्रांत आली जवळ, संक्रांत जवळ आले की काही काही बिचारे घरीच जात नाहीत. त्यांना वाटतं बाबा 15 दिवस लांब कुठंतरी गेलेलं बरं आहे. इतकं अवघड आहे, इतकं अवघड आहे. बरं सगळं आणून दिलंय, आणून दिल्यावर तरी गुपचूप बसावं ना. संक्रांतीच्या दिवशी नटून थटून नवऱ्यासमोर जाते आणि तिथं गेल्याच्या नंतर पुन्हा विचारते, सांगा ना मी कशी दिसते. आता तो म्हणा भूतासारखी दिसते तर 2-4 दिवस उपाशी राहावं लागेल. तो म्हणला फार गोड दिसते. नाही नाही, सांगा ना बे दिसतेच कशी. तो म्हणला तुम जो लग रही हो इतनी प्यारी, इसके लिए जाती है मेरी 1 महीने की पगार सारी. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
म्हणून तुम्ही मेकअपचा, साडीच्या पैशाचा खर्च कमी करून इकडे त्या ठिकाणी चांगल्या कार्याकरता पैसे लावले, म्हणून तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. भगवान परमात्मा गोकुळात आले, आनंदी आनंद सगळ्यांना झाला आणि कले कलेने देव त्या ठिकाणी वाढू लागले पहा. आणि वाढत असताना जगाचा बाप त्या ठिकाणी लहान बाळ होऊन आला. एक तर लहान मुलं गोंडस असतात आणि देव, ज्या देवाने इतकी सुंदर सृष्टी बनवली तो देव बाळ स्वरूप बनवून आलाय. किती गोड दिसत असेल. वाचयित्वा स्वस्तयनम जातकर्मात्मजस्य वै कारयामास विधिवत पितृदेवार्चनम तथा. इतकं नंदबाबाचं विशाल मन झालंय. अन्नाचे 7 मोठे मोठे पर्वत केलेत आणि त्या ठिकाणी दान दिले. 2 लक्ष गायी सोन्याने शिंग मढवून आणि खुरं चांदीने मढवून 2 लक्ष गायी सवत्सा वासरा सहित नंदबाबाने दान दिल्यात. तुम्हाला जे पाहिजे ते घेऊन जा, त्याच्या बदल्यात माझ्या कान्हाला लालाला आशीर्वाद द्या. इतका आनंदी आनंद झाला. कले कलेने देव वाढू लागले, रांगू लागले आणि रांगण्याचं वर्णन आमचे संत मंडळी करतात.
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने रांगत.
तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
रंगाने रंगनाथ तो देखी लागसे,
रंगाने रंगनाथ तो
जसवंती पैसागी आली कृष्णाची मागे, येणे येणे हो श्रीरंगे नवनीत माझे हो बक्षिले,
श्रीरंग नवनीत माझे बक्षिले.
तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्यान गुडघ्यान रांगत, डाव्या गुडघ्यान गुडघ्यान रांगत, डाव्या गुडघ्यान गुडघ्यान रांगत.
तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
देव रांगायला लागलेत पा. छोटं बाळ आहे, छोटं बाळ पालथं पडलं, छोटं बाळ त्या ठिकाणी हसायला लागलं, छोटं बाळ कोणतीही क्रिया करायला लागली. मला तुम्ही सांगा महिला मंडळ, थोडाच वेळ घेणार आहे, सगळ्यात पहिले लक्ष कोणाकडे जातं? कोणाचं जातं त्याच्याकडं?
कोणाचं? आईचं. जातं का नाही? पालथं पडलं, करवट बदलली तरी आईला आनंद होतो. हसायला लागलं तर आई सगळ्या गल्लीत सांगते, बघ ना माझं लेकरू हसायला लागलंय, बघ ना माझं लेकरू हुंकारा द्यायला लागलंय, बघ ना माझं लेकरू रांगायला लागलंय. आता तुम्ही मला सांगा, रांगत माणूस दोन वयामध्ये रांगतं का नाही? कधी कधी म्हातार लहानपणी रांगल्यावर किती आनंद होतो आईला. आणि मला तुम्ही सांगा, म्हातारपणी म्हातार रांगल्यावर, हा रांगणाऱ्या लेकराला कुणी जातं पटकन उचलून घेतो, काय गोड बाळ आहे, उचलून कडेला घेतं आणि पटकन त्याचा मुका घेतो लहान लेकराचा. आणि म्हातारा माणूस जर रांगायला लागलं, त्याला उचलून घ्यायची गरज असली तर कुणी उचलून घेतं का? मुका घ्यायचा तर लांबच राहिलं, पण साधं उचलून सुद्धा म्हाताऱ्या माणसाला कुणी घेत नाही. इतकी अवघड परिस्थिती. म्हणून देव रांगायला लागले. रांगताना सुद्धा काही काही मुलं दोन गुडघ्यावर रांगतात, बरोबर आहे का नाही? आणि देव कसा रांगतोय वर्णन करतात पहा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा.
असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा.
गवळ्या घरी जातो दही दूध खातो,
गवळ्या घरी जातो दही दूध खातो,
गवळ्या घरी जातो दही दूध खातो,
गवळ्या घरी जातो दही दूध खातो.
दह्या दुधाचा रबडा, दह्या दुधाचा रबडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा.
असा कसा देवाचा देव ठकडा, असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा.
एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा. कसा आहे देव? एका पायाने लंगडा. एकनाथ महाराज वर्णन करतात, देव एका पायाने त्या ठिकाणी रांगत होता. रांगता रांगताच देवाने खोड्या करायला सुरुवात केली. रांगता रांगताच यशोदेची लांब वेणी ओढायची, यशोदामाईला चिमटा घ्यायचा. रांगता रांगताच देव अंगणामध्ये यशोदेच्या रांगू लागले. रांगता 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 गोशाळेमध्ये देव जाऊ लागले. गोशाळेमध्ये गेल्याच्या नंतर यशोदेने सुंदर असा शृंगार केलेला आहे, सुंदर असा कुरुळ्या केसांचा जट्टू, सावळ्या रंगाचा भगवंताचा विग्रह, मोठे मोठे गाल आहेत, कुरुळ ज्याचे बाल आहेत, अत्यंत सुंदर मनोविग्रह, स्मित ज्याचं हास्य, ज्याच्याकडे पाहिल्याच्या नंतर आता दृष्टी पुढे ऐसा चितूर आहे जो मी तुझ पाहे पांडुरंगा. परत परत ज्याला पाहावंच वाटतंय तो कन्हैया रांगत रांगत गाईच्या गोठ्यामध्ये जायचा, गोशाळेत जायचा, सुंदर शृंगार केलेला गाईच्या शेणामध्ये लोळायचा.
लोळल्याच्या नंतर पुन्हा त्या ठिकाणी गाईच्या शिपटीला धरायचा, झोका झोका खेळायचा, गाईच्या अंगावर चढायचा, दोन्ही शिंगांच्या मध्यभागी जाऊन बसायचा, पुन्हा उतरायचा. उतरल्याच्या नंतर गडबडा गाईच्या शेणामध्ये लोळायचा. भूक लागली की एखाद्या गाईच्या खाली जायचा आणि त्या गाईचं असणारं स्तन आपल्या मुखात घ्यायचा आणि घटा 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 दूध कन्हैया प्यायचा. एखाद्या गाईचं दूध कन्हैया प्यायला लागला. 9 लाख गाई नंदबाबाकडे होत्या. एखाद्या गाईचं दूध कन्हैया प्यायला लागल्या की बाकीच्या गायांनी पाहायचा, हंबरडा फोडायचा, हे कन्हैया ये ना, माझं दूध तू पेना. कारण त्या गायी म्हणजे साधारण कोणी नव्हत्या. मोठे मोठे महान संत ऋषी भगवंताच्या अवताराचा आनंद घेण्यासाठी गायी बनून आलेले होते. यशोदा मैयाने इकडे तिकडे शोधावं, कन्हैया कुठे कुठं गेला माझा कान्हा, दिसत नाहीये कान्हा. 90-95 वर्षाचं यशोदा मैयाचं वय, इकडे तिकडे कान्हाला शोधता शोधता कुठे गेला असेल लाला, कुठे गेला असेल लाला. नजरे आड थोडासा कान्हा झाला तर यशोदा मैयाला करमत नसायचं. इकडे तिकडे पाहता पाहता यशोदेने पाहिलं, सारं तोंड सारं अंग शेणाने भरवलंय. अरे कान्हा, किती वेळ झालं मी तुला कुठं शोधते आणि इथं खेळतोय का तो? अरे आता सुंदर श्रृंगार केलता ना तुझा, अरे काय केलंस तू अंग? आता मला तुम्ही सांगा, किती लेकराला शेंबूड आला तर आई पुसण्याकरता कशाचा वापर करते? काही काही जण पदराचा करतात आणि काही काही जण हाताचाच करतात. आणि तसेच हात भाकर मळायला आणि तशीच नवऱ्याला भाकर. किती महागाची साडी असू द्या, लेकराला शेंबूड आला की आईने कमरेला खवलेला पदर काढावा आणि पदराला त्या ठिकाणी लेकराचा शेंबूड पुसावा. आईचं वर्णन केलं तर बाप म्हणतो मी नाही का बाप, माझं कुणी वर्णन करत नाही, सारे कवी आईचंच वर्णन करतात. मला तुम्ही सांगा, शेंबूड आला आणि बापाने आपला शर्ट पुढं केला, असं कधी झालं का? शेंबूड आला काय, धर तुझं लेकरू, धर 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 धर, बघ बघ शेंबूड त्याला आला. चांगला असलं की पटकन उचलून घ्यायचं. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
रांगता रांगता देव त्या ठिकाणी आता एक एक पाऊल टाकायला लागले आणि एक एक पाऊल टाकायला लागलं की यशोदामय्याने काय केलंय, सुंदर प्रकारचे पैंजण आणलेत. पैंजण कळतात ना? आणि पैंजण कन्हैयाच्या पायामध्ये बांधलेत. आणि पायामध्ये बांधल्याच्या नंतर देवाने एक पाऊल टाकायचा, छुम छन न आवाज यायचा. दुसरा पाऊल टाकला की छुम छन आवाज यायचा. देवाला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला आणि देव त्या पैंजणाच्या तालावर नाचू लागले. सोबत बलराम दादा होते, एक वर्षाने मोठे. बलराम दादा सुद्धा नाचू लागले. यशोदा मैया आल्या आणि अंगणामध्ये दोन्ही भावांना नाचताना पाहिलं. यशोदा मैया म्हणते, कान्हा अरे तुला कोणी नाचवायचं शिकवलं? श्री शुकदेव मुनी परीक्षित राजाला सांगतात, राजा सगळ्या जगाला आपल्या इशाऱ्यावर नाचवणारा देव, त्या देवाला काय गरज आहे नाचवायची शिकायची? आणि तो देव यशोदा ताल दाखवू लागली आणि यशोदेच्या तालावर बलराम दादा आणि कन्हैया नाचू लागले. पहा, नाचे नंदलाल नचावे हरि की मैया, नाचे नंदलाल नचावे हरी की मैया.
नाचे नंदलाल नचावे हरि की मैया, नाचे नंदलाल नचावे.
नाचे नंदलाल नचावे हरी की मैया, नाचे नंदलाल नचावे यशोदा मैया. नाचता नाचता इतका आनंद झाला आणि भगवंताच्या मुखातून पहिला शब्द निघाला कुठला? आ मैया मैया पहिला शब्द निघाला आणि यशोदेला आकाश चग्न झालं. नंदबाबाकडे घेऊन पळाले. अहो ऐका ना, हा काय म्हणतोय काय म्हणतोय, लाला म्हण ना मैया. आणि देव त्या ठिकाणी काय म्हणायला लागला माहिती का? मैया मैया. आणि नंदबाबाने घेतलं. नंदबाबा म्हणतात मला म्हण ना बाबा बाबा. आणि देव त्या ठिकाणी बाबा बाबा म्हणायला लागला. सूरदास प्रभू वर्णन करतात. कहने लगे मोहन मैया मैया, पिता नंद सो बाबा बाबा, अरुहल धर को भैया भैया भैया. गोड त्या ठिकाणी मैया मैया म्हणायला लागले. आणि देव आता चालता चालता गल्लीत खोड्या करायला लागले. गल्लीत खोड्या करत असताना देवाने काय केलं, एका गोपीने सुंदर असे त्या ठिकाणी सडा टाकला होता, रांगोळ काढली होती, सत्यनारायणाची पूजा तिच्या घरी होती. देव तिथं गेले आणि तिने सुंदर प्रकारची रांगोळी काढली, त्याच्यावर अष्टदळ काढली अंगणी आणि वरी मुते चक्रपाणी. देवाने सू केली, सारी रांगोळ धुवून टाकली.